नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज दिनांक 3 मार्च 2023 रोजीचे कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर अमरावती बाजार समितीमध्ये 79 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला सरासरी दर हा 7150 इतका मिळाला आहे. भद्रावती येथे 240 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला सरासरी दर हा 6800 इतका मिळाला आहे. तर अकोला बाजार समिती येथे 85 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा 7675 इतका मिळाला आहे. तर अकोला बोरगाव मंजू येथे 98 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला 7600 रुपये इतका दर मिळाला आहे. उमरेड येथे 331 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा 7150 इतका मिळाला आहे. तर मानवत येथे 2800 क्विंटल कापसाची आवक झाली असून याला दर हा 7650 इतका मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अकोला येथे जास्तीत जास्त 8000 इतका दर मिळाला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.